नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाबरोबर आपण चर्चा करत आहोत. जास्त शेळ्या दिसल्या, आपण त्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. लहू सिद्धेश्वर जाधव.
बर जाधव साहेब, आपल्याकडे शेळ्या किती वर्ष झालं आहे ते?
दहा दहा वर्षापेक्षा जास्त दिवस झालेले आहेत.
दहा वर्षापेक्षा जास्त.
जास्त दिवस.
बर, मग दहा वर्षापेक्षा जास्त दिवस झाली. आता आपल्याकडे मोठ्या शेळ्या किती आहेत त्या?
मोठ्या शेळ्या पाच सहा शेळ्या आहेत.
सहा द्या काय?
हां.
बरोबर, कारण लहान छोट्या पिल्ल्यांची संख्या जास्त दिसते बरं आहे ना?
जास्त आहे, जास्त. हां.
सहा मोठे आहेत त्या काय?
सहा मोठे आहेत.
बर, सहा मोठ्या शेळ्या आहेत त्या.
हम्म.
ह्याच्यात आपण सुरुवात करताना कशी केली जरा ती सांगा की.
एक शेळी घेतलेली, त्याच्यावरच्या सगळ्या शेळ्या आहेत.
एक शेळी आहे का तुम्ही अगोदरची घेतलेली?
हा हवा हवा आहे.
हीच का? ही काट्याचं गवत खाती ती.
हा हा हा
बरोबर बरोबर. म्हणजे ही एकच शेळी तुम्ही अगोदर घेतलेली, शेळी पाट घेतली होती खरं?
हा ह्याच्यावर पाट घेतलेली पाट.
बरं बरं बरं. म्हणजे शेळीचं शेळी पालन करताना तुम्ही अशाही पद्धतीनं करू शकता म्हणाला.
हा हा.
पाट शेळी घ्यायची एक आणि त्याची शेळी बनवायची, हळूहळू उत्पादन वाढतंय.
शेळी म्हणून वाढते वाढते.
ह्या शेळीसहित आपल्याकडे सहा शेळ्या आहेत आता.
सहा शेळ्या आहेत.
बरोबर. पाठी
पाटी दहा पंधरा आहेत.
बरं.
हम्म.
आता ही छोटी जी पिले आहे ती ह्याच्यात पाठीचं प्रमाण जास्त आहे काय?
हा, त्याच्यात जास्त आहे प्रमाण.
जास्त आहे.
जास्त.
बरं. पण आपल्याकडं जाधव साहेब जरा ही टिपक्याच्या शेळ्या कशी काय दिसते ते काय, म्हणजे बोकड लावलेलं तसंच का काय?
काय आता बोकडामुळे जास्त झालेलं आहे हो.
बरं बरं बरं. म्हणजे आपल्या शेळ्यात बोकड नसेल तर दुसरीकडलं बोकड लावलं का, का आपल्या शेळ्यात होत असं?
हा हा. आपल्यात नाही, दुसरीकडे लावल्यामुळे असं झालं.
असं आहे काय?
हम्म.
बरं, काय फरक वाटतंय का पण ह्या शेळ्यात आणि ह्या शेळ्यात?
फरक जरा थोडासा जाणवतोय टिपक्या शेळ्या आणि काळ्या शेळ्या.
काळ्या शेळ्या चांगल्या का टिपक्याच्या चांगल्या?
काळ्या शेळ्या चांगल्या.
बर बर बर. हां, म्हणजे थोडक्यात कोणाला करायचं झालं तरी त्याला हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती कळत.
हम्म.
ह्या टिपक्याच्या शेळीपाशी चला बरं.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे काय नेमकं टिपक्याच्या शेळ्यात आणि काळ्या शेळ्यात फरक काय जाणवतो तुम्हाला?
टिपक्या शेळ्या जरा पैशाचा मारा बसतो जरा, त्याच्यामुळे विक्रीसाठी जरा तोटा होतो.
हा, विक्रीसाठी ना तोटा होतो. बर बर. म्हणजे लोकांना पसंत पडत नाही.
पसंत पडत नाही. काळ्या शेळ्या कसं लगेच पसंत पडतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा आपला मुख्य तोटा, कारण पिलेच्या बाबतीत बी तसंच होणार परत.
हा हा हा.
पण बाकीच्या उत्पादनालाही काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
हम्म. हराळ खाती?
खातेत खातेत.
बरोबर. दिवसभराचा क्रम कसा असतंय काय?
दिवसभराचा क्रम सकाळी सोडताना पाणी न परत रानात आणल्यानंतर चारून दुपारी एक दीड वाजता पाणी पाजायचं.
हां बरं.
परत घरी नेल्यानंतर जरा मका गहू संध्याकाळच्याला ठेवायचं.
सगळ्यांनाच असते मका गहू?
सगळ्यांना.
बरं बरं. ही पिली किती ती किती दिवसाची आहे तो?
आता ही असतील एक पंधरा पंधरा दिवसाची असतील.
पंधरा जास्त असतील की हो?
नाही नाही, पंधरा वीस दिवसाची असतील.
बरं, महिन्याच्या आतली ती मग.
हां हां.
ही बी हराळ चांगली खाते की.
आता जरा त्यांना बी सोडलेलं आहे रानात.
बरं. आणि पिली नेहमी आणता किती दिवसाची झाल्यावर?
पंधरा ते पंचवीस दिवसाची झाल्यानंतर आणतो रानात.
बरं बरं. आता ह्यांना खुराक काय?
खुराक ह्यांना काय नाही, मका पिल्यांना बी गहू खातात बारीक बारीक.
पिल्यांना बी? बरं बरं. खाते ती काय? हो. आपलं काय आता एका शेळीपासनं वाढवलंय म्हणल्याच्या नंतर अडचण काय आली का इतक्या दिवस वर्षात?
अडचण काय नाही, अडचण काय चारण्याची आंबळ.
चारणीची आपदा आहे काय?
हां.
कसं काय?
चारण्यासाठी शेत शिवार पाहिजे.
हा, म्हणजे वरचीवर बागायत क्षेत्र वाढत गेल्यामुळे चाराची थोडी आपदा होते.
बागायत आपदा होते.
हा बरोबर.
दुसरं काय नाही.
ह्यांना कधी बांधून ठेवायचा प्रयत्न केला का मग? मग म्हणजे जी काय मुक्त आहे त्याच्याऐवजी बांधून जर तसा प्रयत्न केला तर
तसा प्रयत्न केला पण तसं नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत?
नाही, फिरवावं लागतं देशी असल्यामुळं.
ह्यांना रोज फिरवावंच लागते. हां बरोबर. आपली शिळी तरी वेल्याच्या नंतर किती दिवसानं म्हणजे माज करते, गाब घालविता, ह्याच्याबद्दलचा काय अंदाज?
एक एक महिन्यानंतर गाभ घालवतो.
एक महिन्यातच लगे?
मान म्हणजे एक महिन्यात आपोआप गाभण जाते.
म्हणजे एक महिन्यातच लावताय तुम्ही?
हां.
काय पिल्यांची आपदा होत नाही का?
काय नाही काय
बरं, नाही होत.
नाही.
येणाऱ्या शेळ्या आहेत आपल्याकडं.
आपल्याकडं तीन पिले देणारी बी आहे ती, दोन पिले देणारी बी आहे ती.
बरं बरं बरं.
हम्म.
मग दोन पिलेची बरी वाटते का तीनची हो?
आणि दोनचीच बरी वाटते, जरा दुधाचा मारा कमी पडतो.
हां हां हां.
हम्म.
तीन असल्यावर ना?
हां.
बरोबर आहे.
पिले चांगली होत नाहीत.
हम्म. बेण्याचं बोकड एक दिसतंय.
हाय हाय.
बरं आहे, एका शेळीपासून तरी काय विकायलाही होत असतील की?
गावतात की तीन चार महिन्याला पाट किंवा बोकाड.
विकता चार महिन्याचं?
हम्म.
बरं, चार महिन्याची पाट असली तर कितीला जाते आणि बोकड असलं तर कितीला जाते?
बोकड असलं की सहा सात हजार रुपयाला, पाट असले तीन चार हजार रुपयाला.
बरं बरं. पाठीला कमी येते तर म्हणजे शेळीपालनात बोकडं जरा जास्त असावी लागते.
हां. जास्त असायला.
हां, म्हणजे जास्त असली की जरा फायदा होते.
हां.
बरोबर.
आता साधारणपणे दहा बोकडं असतील शहरात.
आता ह्या पिल्यात मध्ये?
हां हां.
बरं बरं बरं.
म्हणजे बोकडाचा फायदा जास्तच आहे.
जास्त आहे जास्त.
असं बी काय असतं का हो?
कसं
अं, शेळ्यामध्ये बाबा जास्त बोकडं देण्याचं प्रमाण शेळीचं एखाद्या जास्त आहे, पाठी देण्याचं प्रमाण कमी आहे, असं असतंय?
असतंय, पण काय आता नशिबाची कहाणी म्हणायचं. तसं काय आपल्या हातात नसते बोकडं व्हावी म्हणून.
बरं बरं बरं. नाही नाही नाही, तसं नाही म्हणायचं हो मला. आता एखाद्या गाईला कसं म्हणते ती माणसं, बाबा ही आमच्या गाईनं कालवडीच दिल्या, खोंड दिलीच नाही ती.
हां हां हां.
तसं आपल्या शेळ्यामध्ये असतंय का बाबा हिनं पाटच दिली नाही बोकडच दिली, किंवा जिनं बोकडच दिली हिनं पाट दिली नाही, असं काय?
तसं काय नाही. तसं काय नाही, पाट झाली तर वाढत जाते, बोकळे झाले तर काय पैसा होतोय.
बरोबर आहे. पण असं काय निश्चित सांगता येत नाही की बाबा ही शेळी बोकडच देते आणि पाटच देते, आहे ना?
त्याच्यामुळं काय नाही नाही नाही, तसं सांगता येत नाही. हां हां.
हम्म, बरोबर आहे. बाकी काय अजून दुसरं कोणाला करायचं झालं तर काय सांगचाल तुमच्या अनुभवात ना?
काय नाही, करायचं असेल तर एखादी चांगली पाट घ्या.
हां,
त्याच्यानंतर शेळीपालन चांगले व्यवस्थित करा.
काय तुमचा दवाखान्याचा खर्च हे काय?
दवाखान्याचा खर्च नाही, काय नाही, काय नाही.
कुठल्या लशीही नाही त्या, काय नाही?
नाही नाही, काय सुद्धा नाही.
बरोबर. डिलिव्हरी होताना काय अडचण अडचण ही काय?
काय सुद्धा नाही.
सगळं व्यवस्थित,
सगळे व्यवस्थित.
म्हणजे त्रास काय झाला नाही तुम्हाला आतापर्यंत?
काय सुद्धा नाही.
बरं बरं. कारण घरच्या शेळीपासूनच वाढवत गेल्यामुळं काय त्रासाचा विषय, हां, ब महत्त्वाचा विषय तो आहे.
त्याच्यामुळं टेन्शनच नाही. हां
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली जाधव साहेब, धन्यवाद.
हां हां. धन्यवाद.